येळकोट येळकोट, जय मल्हार. सर्वप्रथम सर्वांना मानाचा जय मल्हार. बांधवांनो, कित्येक वर्ष झाले, कित्येक दशके गेली, तरीही Dhangar ST आरक्षणाचा अंमलबजावणीचा प्रश्न येथील राज्यकर्ते, येथील नेते, येथील शासन सोडवत नाही. आम्ही गेल्या वर्षी 36 दिवस आमरण उपोषण केलं याच लातूरमध्ये, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये दोन टप्प्यामध्ये, पहिल्यांदा 16 दिवस आणि नंतर 20 दिवस, असं 36 दिवस उपोषण केलं होतं. आणि त्याला माननीय मुख्यमंत्री त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब, त्यांनी आम्हाला बोलून GR करण्यासंदर्भात आश्वासन दिलं होतं, तरीही GR काढलं नाही. याच्या पूर्वी पण 2014 मध्ये फडणवीस साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की लगेच तुमच्या पहिल्या मीटिंगमध्ये, कॅबिनेटमध्ये आम्ही तुमचा प्रश्न सोडवलेला नाही. त्याच्यामुळे गेली 70 वर्षापासून अनेक आमचे बळी गेलेले आहेत. अनेक लोकांनी स्वतःच्या संसाराची राखरांगोळी करून घेतली Dhangar ST आरक्षण अंमलबजावणीसाठी, परंतु अजूनही सरकारला जाग येत नाही. काल जालन्यामध्ये आम्ही आमचे बांधव दीपक बोराडे त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले. त्यांचा आज 9वा दिवस आहे आणि 9वा दिवस झाला तरी अजून सरकारला जाग येत नाही. सरकारचं शिष्टमंडळ आलं नाही, त्यांना भेटलं नाही किंवा त्यांना कसल्याही प्रकारची चर्चा केली नाही. काल जवळपास 1.5 ते 2 लाख लोकांचा त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येऊन समाज बांधव आले होते आणि असा भव्य असा मोर्चा काढला, तरी देखील सरकारला जाग येत नाही. त्याच्यामुळे आता आम्ही शेवटी असा निर्णय घेतलाय, याच लातूर जिल्ह्यातील या मांजरा नदीमध्ये 2 दिवसामध्ये जर सरकारनं जर नाही निर्णय घेतला तर आम्ही या ठिकाणी जलसमाधी देऊन या ठिकाणी आमचं स्वतःचं जीवन संपवू, असं मी या ठिकाणी सरकारला जाहीर इशारा देतोय. फक्त 2 दिवस, 2 दिवसात सरकारने जर नाही जर आमच्या आंदोलनाची दखल घेतली आणि Dhangar ST आरक्षणाच्या संदर्भामध्ये जर नाही प्रश्न निकाली काढला तर आम्ही या मांजरा नदीमध्ये स्वतःचा जीव देऊन, जलसमाधी घेऊन आमचं जीवन संपवू. आता सरकारने याच्या पुढे काय करायचे ते करावं. जर सरकारला आमचा जीवच पाहिजे असेल तर आम्ही तेही देतो, किंवा नंतर तरी सरकारनं Dhangar ST आरक्षणाचा अंमलबजावणीचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवावा, असं मी आपल्याला याच्या माध्यमातून सांगतो.
अनेक वर्षापासूनचा Dhangar समाजाचा वनवास संपता संपेना गेलाय. कितीतरी मोठे आंदोलन झाले. काल जालना या ठिकाणी लाखो समाज बांधव, लहान लेकरं, मुलं बाळ, महिला, सर्व सर्व समाज, सर्वसामान्य गोर गरीब समाज, मेंढपाळ समाज, सर्वजण काल आपण पाहतोय की लाखोच्या संख्येनं रस्त्यावर आले, आंदोलने होत आहेत, मोर्चे होत आहेत, तरी सरकार मात्र Dhangar आरक्षण, ST आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी कुठलीही हालचाल करत नाही, फसवण्याचं काम करतंय. म्हणून आता आम्हाला शांत बसवत नाहीत. दिवस रात्र अहोरात्र आम्ही या प्रश्नासाठी झगडतोय. घरदार सोडून आम्ही आजही लक्षात घ्या, सकाळचे 6 वाजलेले आहेत.
दिवस रात्र आम्ही यासाठी स्वतःला वाहून घेतलंय. का घेतलंय की आम्ही कुणाला मागत नाहीत. जो घटना दत्त आमचा अधिकार आहे तो अधिकार मिळवण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करतोय, समाजामध्ये जागृती करतोय. या ठिकाणी तरी या ठिकाणी सरकारला कुठलीही जाग येत नाही. मी या ठिकाणी तुम्हाला इशारा देऊ इच्छितो की जर आमचा लवकरात लवकर जर दखल नाही घेतली गेली या सर्व आंदोलनांची, तर या ठिकाणी आम्हाला आता शेवटी असेही आमचे म्हणजे शरीर आमचं उपोषण करून पूर्ण मधून आम्हाला बरेच काही आजार झालेले आहेत, किडनीवर त्या ठिकाणी सूज आलेली आहे.
2 दिवसात.
तर असंही आम्ही मला वाटतं की जास्त दिवस राहणं मला वाटत नाही आम्ही शक्य आहे. म्हणून मी पुन्हा एकदा इशारा देतोय, लवकर काय आहे ते निर्णय द्या, तसा पुन्हा आम्हाला शेवटी याच पाण्यामध्ये या ठिकाणी जलसमाधी घेतल्याशिवाय आमच्या पुढे पर्याय राहणार नाही.
येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार, जय मल्हार.